खुसखुशीत, जाळीदार, खमंग असे आप्पे आणि मेन म्हणजे तर पौष्टिक असे हे डाळीचे आप्पे. चला करूया रेसिपीला सुरुवात. तर तांदूळ घेतलं एक वाटी आणि ह्याच वाटीने अर्धी अर्धी वाटी सर्व डाळी घेतल्या आहेत. तर उडदाची डाळ अर्धी वाटी, चण्याची डाळ अर्धी वाटी, मुगाची डाळ अर्धी वाटी आणि अर्ध्यापेक्षा अजून थोडी कमी वाटी असं मसूर डाळ घेतली आणि थोडेसे मेथीचे दाणे घेतलेले आहेत. सर्व डाळी आणि तांदूळ एकजीव करून घ्यायचा आहे एका भांड्यामध्ये आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून भिजायला ठेवायचं आहे. तर डाळ आणि तांदूळचे असे हे आप्पे आहेत, पौष्टिक, आणि जर तुम्ही डाएटसाठी बघत असाल तर ही रेसिपी एकदम उत्तम आहे. तर त्यानंतर सात ते आठ तास भिजू द्यायचे आपल्याला हे तांदूळ आणि डाळ. त्यानंतर मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचंय. मिक्सरमधनं एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आपल्याला परफेक्ट. आणि त्यानंतर रात्रभर आपल्याला हे मिश्रण आंबवत ठेवायचं आहे. जसं आपण डोसा किंवा इडलीचं बॅटर करतो त्याप्रमाणे आपल्याला हे सुद्धा बॅटर सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. फक्त इथे मिश्र डाळी आणि तांदूळ याचा वापर केलेला आहे. तर व्यवस्थित वाटून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण आपल्याला रात्रभर असंच मुरत ठेवायचं आहे. आंबल्यानंतर तुम्ही बघू शकता हे फुगून असं वर येतं व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून आपलं मिश्रण परफेक्ट आंबलेलं आहे. सकाळी आपल्याला हे आप्पे बनवायचे आहेत. मी तीन वाजता डाळी भिजायला टाकलेल्या आणि रात्री नऊ वाजता वाटलेला आहे आणि त्यानंतर रात्रभर पूर्ण मी आंबवायला ठेवलंय. तर ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि पाणी शक्यतो अवॉइड करायचं, कारण तुम्ही थिकनेस बघू शकता ह्याचा. थोडंसं तुम्ही अर्धा कप वगैरे पाणी टाकू शकता, पण जास्त पाण्याने पातळ नाही करायचं. ह्याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे. मीठ टाकायचं चवीनुसार. त्यानंतर आप्याच्या भांड्यामध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. सर्व जे आप्याचे असे जे वाट्या वाट्या असतं ना त्या टाईपमध्ये सगळं असं तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जास्त तेलाचा सुद्धा वापर करायचा नाहीये. आणि आप्याचं भांडं आत्ताच माझ्या मैत्रिणीने मला बर्थडे गिफ्ट दिलेलं, त्यामुळे thank you so much त्यांच्यासाठी, कारण माझ्याकडे हे भांडं नव्हतं. फर्स्ट टाइम मी आप्पे बनवत आहे. तर तुम्ही बघू शकता हे आपल्याला असं एक एक चमचा असं मिश्रण टाकायचं आहे. तर सर्व मिश्रण टाकताना मधून सुरुवात नाही करायची, तर साईडून सुरुवात करायची आहे, कारण मध्ये हीट असते गॅसची, त्यामुळे ते लवकर भाजले जातात आणि ते जळण्याची शक्यता असते. त्यामुळे साईडून आपल्याला फर्स्ट टाकायचे आहेत आणि मध्ये लास्टला टाकायचे आहे. मध्ये ते तीन दिसले तुम्हाला व्हिडिओमध्ये, त्यानुसार तुम्ही करा. आणि आप्पे पलटी करताना नेहमी चमच्याच्या उलट्या साईडने ते पटकन पलटी होतात. तुम्ही स्वतः ट्राय सुद्धा करा, कारण मी सुद्धा ट्राय केले, तर चमच्याच्या उलट्या साह्याने ते पटकन पलटी होतात आप्पे. म्हणजे पुढच्या साईडनी नाही पलटी करता आले तरी चालेल, मागच्या साईडने आप्पे चमच्याच्या साहाय्याने पटकन पलटी करू शकता. तर हे प्लेनवाले आप्पे आहेत, म्हणजे मी ह्याच्यात टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मिरची काहीच टाकलेलं नाहीये, फक्त मीठ टाकून हे आप्पे केलेत. लहान मुलं आपल्या घरी असतील ना तर ते कांदा किंवा टोमॅटो खात नाही, त्याच्यातलं काढून काढून खातात, तर त्यांच्यासाठी मी असे हे दोन केलेले आहेत, म्हणजे दोन भांडे मी त्यांच्यासाठी हे आप्पे केलेले आहेत आणि बाकीचे मोठ्यांसाठी मी कांदा, टोमॅटो आणि मिरची टाकलेले असे हे आप्पे केलेले आहेत. तर तुम्ही नक्की बघा, मी दोन प्रकारचे आप्पे ह्याच्यामध्ये दाखवलेले आहेत. तर तीन मिनिटं आपल्याला सर्व आप्प्याचं मिश्रण टाकून झाल्यानंतर काचेच्या जे झाकण असतं त्याच्याने झाकायचं आहे. तीन मिनिटानंतर परत पलटी करून परत दोन तीन मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. सोपं आहे अगदी, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करा एकदा, नक्की परफेक्ट आप्पे होतील. आणि नंतर काढून घ्यायचं आहे. आता हे मोठ्यांसाठी तर कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकलेली आहे. मिरची मी इथे अवॉइड केलेली आहे कारण ती पटकन दाताखाली येते. तुम्हाला टाकायचं असेल तर वाटून सुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मी बिलकुल टाकलेलं नाहीये. कांदा टोमॅटो आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर सुद्धा जास्त प्रमाणात टाकायची आहे. एक कांदा आणि एक टोमॅटो एवढंच मी घेतलेलं आहे. परत आप्प्याच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आणि सर्व एक एक चमचा असं हे मिश्रण सर्व आपल्याला भांड्यामध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काचेचं भांडं ठेवून तीन मिनिटं मीडियम गॅसवर आपल्याला हे आप्पे शिजवायचे आहेत. मीडियम गॅसवरच ठेवायचे, नाहीतर ते जळतात, जळण्याची शक्यता जास्त असते. तीन मिनिटांनंतर तुम्ही झाकण काढून परत एकदा पलटी करायचे आहेत हे आप्पे आणि त्यानंतर परत अगदी दोन मिनिटं आपल्याला दुसऱ्या साईडने आपल्याला ते व्यवस्थित भाजू द्यायचे आहेत. खूप खमंग आणि चवीला अतिशय रुचकर ही रेसिपी होते आणि त्यासोबतची चटणी सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर Smita's vlog या चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तर हे आप्पे असे ह्या प्रकारे रेडी झालेले आहेत. तर दोन, एक प्लेनवाला आप्पे आणि एक कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकलेले आप्पे, मी असे दोन प्रकारचे आप्पे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. तर अशा प्रकारे जे लोक डाएट वगैरे करत असतील आणि पौष्टिक लहान मुलांसाठी टिफिनसाठी पण हे खूप पौष्टिक आप्पे आहेत. चला आता चटणीकडे वळूया. तर इथे कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिन्याची पानं घेतलेली आहेत थोडीशी आणि ओला नारळ घेतलेला आहे. त्याच्यातला मी थोडासा ठेवलेला, बाकीचा सर्व असे बारीक बारीक पीस कट करून घेतलेले आहेत. शेंगदाणे घेतलेले आहे, आल्याचा थोडासा अगदी किंचितसा तुकडा आणि दोनच लसूणच्या पाकळ्या घे पाकळ्या घातलेल्या आहेत.
सात ते आठ मिरच्या टाकलेल्या आहेत. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. बारीक मिक्सरमधनं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता चटणीला आपल्याला तडका द्यायचा आहे. तर मी कढईमध्ये तेल ठेवलंय, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकणार आहे. आधी मोहरी व्यवस्थित तडतडली, मोहरी आपल्याला एकदम बारीक मोहरी वापरायची आहे. त्यानंतर जिरे टाकायचे आहेत, जिरे सुद्धा व्यवस्थित तडतडू द्यायचे आहेत. मग कढीपत्त्याची पाच ते सात पानं टाकायची आहेत. तर अशा प्रकारे तडका आपण डायरेक्ट देऊ शकतो. तर मी कढईमध्येच डायरेक्ट सगळं मिश्रण टाकणार आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर जे वाटलेलं मिश्रण आहे ते मी कढईमध्ये टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी नक्की थंडच घालावं चटणी करताना ही कधीही, आणि मीठ टाकायचे चवीनुसार. तर थिकनेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण मीडियमच ठेवायचं, जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही, कारण आप्पे हे ऑलरेडी असे म्हणजे थोडेसे घट्टच असतात. तर त्यानुसार चटणी आपल्याला थोडीशी ग्रेव्हीसारखी पाहिजे असते. ग्रेव्हीसारखी चटणी असेल ना तर व्यवस्थित आपण मस्त खायला पण टेस्ट लागते आणि ती सगळ्यांना व्यवस्थित होते. तर तुम्ही बघू शकता मी कन्सिस्टन्सी ह्याची कशी ठेवली आहे ती. तर आप्पेची रेसिपी नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि कशी वाटली ती कॉमेंट करून नक्की सांगा. अगदी सोप्या प्रमाणात मी शेअर केलेली आहे तुम्हाला. चला रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून सांगा. आप्पे खाण्यासाठी रेडी आहेत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.